नवीन वेळेत सुरू होणार भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना. Toss केव्हा होणार, सामना केव्हा सुरू होणार आणि हा सामना फ्रीमध्ये आपणास कोठे पाहायचा आहे? नवीन चॅनलवरती हा सामना आपणास पाहायला भेटणार आहे. तर हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, 19 ऑक्टोबरपासून भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये 3 वनडे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेतील पहिला सामना 19 ऑक्टोबरला खेळवला जाणार आहे. तर ही मॅच वेगळ्या टायमिंगला सुरू होणार आहे. याआधी आशिया कप संध्याकाळी 8 वाजता सुरू होत होता. वन डे मॅचेस दुपारी 2:30 वाजता सुरू होत होत्या, परंतु भारत ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती गेलेला आहे, त्यामुळे ऑस्ट्रेलियाचे टायमिंग आणि भारताच्या टायमिंगमध्ये खूप अंतर आहे. तर हे सामने केव्हा सुरू होणार आहेत हे आपण पाहूया. हे वन डे सामने सकाळी 9 वाजता सुरू होणार आहेत. Toss 8:30 वाजता होईल आणि सामना 9 वाजता सुरू होईल. पहिली इनिंग सकाळी 9 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत खेळवली जाईल. त्यानंतर 12:30 ते 1 या दरम्यान एक इनिंग झाल्यावरती ब्रेक होईल आणि दुसरी इनिंग 1 वाजल्यापासून 4:30 वाजेपर्यंत खेळवली जाईल. तर सकाळी 9 वाजता हे सामने सुरू होणार आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत हे सामने आपणास पाहायचे आहेत. तर ऑस्ट्रेलियामध्ये डे नाईट सामने आहेत त्यांच्या वेळेनुसार, परंतु भारतामध्ये हे सामने पूर्ण दिवसा आपणास पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, हे सामने टीव्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क या चॅनलवरती हे सामने पाहायला भेटतील आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हे सामने आपणास पाहायला भेटतील. जरी आपणाकडे साधा डिश असेल, त्यामध्ये स्टार स्पोर्ट नेटवर्क हा चॅनल दिसत नसेल, तरीही आपणास या मॅचचा आनंद घेता येणार आहे. कारण DD sports या चॅनलवरती भारताचे सामने, भारताच्या सर्व सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण होते. DD स्पोर्ट्सवरती आपण हा सामना फ्रीमध्ये म्हणजे मोफत पाहू शकता. जरी आपणाकडे जिओ हॉटस्टारचा रिचार्ज नसेल आणि स्टार स्पोर्ट नेटवर्क आपल्या टीव्हीमध्ये दिसत नसेल, तर DD sport network या चॅनलवरती हा सामना आपणास फुकटात पाहायला भेटेल. Asia cup Sony network, Sony sport network या चॅनलवरती पाहायला भेटत होता, परंतु स्टार स्पोर्ट नेटवर्कवरती भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या मालिकेचे प्रक्षेपण होणार आहे आणि फुकटात आपणास DD sports या चॅनलवरती हा सामना पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का आणि वन डे मालिका आपल्या खिशात घालेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.